कधी वाटतं का आयुष्य भरपूर धावपळीत जातंय, पण समाधान काही मिळत नाही? मेष राशीचे जातक खास असतात. त्यांच्यात जिद्द असते, आत्मविश्वास असतो, पण तरीही काही ना काही अडचणी, आर्थिक अडथळे, मनाची अस्वस्थता थांबतच नाही. मी अनघा आणि तुम्ही पाहत आहात व्यंकटेश ज्योतिष. आज मी तुम्हाला सांगणार आहे लाल किताबाचे असे तेरा अमोघ उपाय जे खास मेष राशीसाठी आहेत, जे तुमचं नशीब जागं करतील, मनशांती देतील आणि प्रगतीचा नवा मार्ग दाखवतील. एकही उपाय चुकवू नका. शेवटी एक खास गुपित सुद्धा उघड करणार आहे. पहिला उपाय म्हणजे कोणाकडून कधीही कोणतीही वस्तू फुकट घेऊ नका. दुसरा उपाय, तांबड्या रंगाचा रुमाल नेहमी जवळ ठेवा. तिसरा उपाय म्हणजे दिवस संपल्यानंतर अर्थात संध्याकाळी दळलेले गहू व गूळ यांचा केलेला पदार्थ, गुडदानीसारखा किंवा आपण त्याला चिक्की म्हणतो, कोणताही पदार्थ लहान मुलांना वाटा. चौथा उपाय म्हणजे गुरूंची जमेल ती सेवा करा. पाचवा उपाय, आईची जमेल ती सेवा करा. सहावा उपाय, वडिलांची जमेल ती सेवा करा. सातवा उपाय, साधू संत सत्पुरुषांची जमेल ती सेवा करा. आठवा उपाय, गोड पदार्थांचा व्यापार करू नका. तसेच कोणालाही गोड पदार्थ देऊन त्याच्या बदल्यात पैसे किंवा दुसरी कोणतीही वस्तू घेऊ नका. नववा उपाय, सदाचार पाळा. दहावा उपाय, मोठ्या गाईला पोळी किंवा भाकरी खायला घाला. अकरावा उपाय, हस्तिदंत किंवा त्याच्यापासून केलेली कोणतीही वस्तू घरात किंवा स्वतःजवळ ठेवू नका. बारावा उपाय, डाव्या हातात चांदीची अंगठी घाला. तेरावा उपाय, रात्री उशाशी डोक्याजवळ पाण्याने भरलेला लोटा ठेवून सकाळी उठल्या उठल्या ते पाणी कोणत्याही झुडपाला किंवा रोपाला घाला. आता शेवटचे गुपित म्हणजे मेष राशीला गणपतीची उपासना खूप फायदेशीर असते. रोजच्या रोज गणपतीचे दर्शन घेऊन अथर्व शीर्ष म्हणा. हे उपाय तुम्ही निष्ठेने करत गेलात तर तुमच्या जीवनात सकारात्मक बदल नक्कीच जाणवतील. मेष राशीच्या जातकांसाठी लाल किताब हे एक मार्गदर्शक ठरू शकते. ते तुमचं नशीब जागं करू शकतं. जर तुम्हाला तुमच्या राशीवर आधारित अजून खास उपाय व वैयक्तिक मार्गदर्शन हवे असेल तर व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. आणि हो, एक खास गोष्ट सांगायला विसरू नका, मी दररोज मोफत पंचांग पाहते आणि त्यानुसार सल्लाही देते. तुम्हालाही हवा असेल तर कमेंटमध्ये तुमचं नाव, जन्मतारीख आणि वेळ लिहा. मी मोफत पंचांग पाहून मार्गदर्शन करीन. पुन्हा भेटूच एका नव्या विषयासह. तोवर शुभचिंतनात राहा आणि शुभ फळांची वाट पहा. धन्यवाद.